काटोल येथील नबिरा महाविद्यालयात आंतरमहाविद्यालयीन पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन स्पर्धा या विषयावर विद्यार्थ्यांचा सेमिनार. काटोल येथील नबिरा महाविद्यालयात इंग्रजी विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आंतरमहाविद्यालयीन पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन स्पर्धा या विषयावर विद्यार्थ्यांचा सेमिनार आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांचं सादरीकरण कौशल्य, सर्जनशीलता आणि शैक्षणिक संवादातील आत्मविश्वास वाढवणे हा होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली, त्यामुळे सेमिनारची शुभ सुरुवात झाली. संताजी महाविद्यालय नागपूर येथील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर निहल रजा शेख यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली, तर नबिरा महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागाच्या प्रमुख डॉक्टर व्ही पी सलामे यांनी अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवले. सेमिनारचा पहिला टप्पा श्री चेतन राठोड यांनी सूत्रसंचलन केलं आणि दुसरा टप्पा, ज्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन होते, त्यांचं सूत्रसंचलन श्री संकेत बिसांद्रे यांनी केले. या स्पर्धेत महाविद्यालयातील एकूण पस्तीस विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि विविध शैक्षणिक आणि सर्जनशील विषयांवर सादरीकरण केले. निकालांमध्ये काटोल येथील नबिरा महाविद्यालयातील तुषार वाटकर यांनी प्रथम क्रमांक, देवग्राम येथील अंत्योदय महाविद्यालयातील निवेदिता यांनी द्वितीय क्रमांक आणि भारसिंगी यांनी अरविंद बाबू देशमुख महाविद्यालयातील प्रगती रेवतकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व मान्यवर, सहभागी आणि प्राध्यापकांचे आभार मानत श्री मनीष लाड यांनी आभार मानले. विद्यार्थ्यांच्या कारकिर्दीला आकार देण्यासाठी अशा स्पर्धांचे शैक्षणिक आणि व्यावहारिक महत्त्व यावर डॉक्टर चंदू देशपांडे यांनी त्यांचं अंतर्दृष्टीने पूर्ण विचार मांडले. नबिरा महाविद्यालयीन काटोल येथील इंग्रजी विभागातील डॉक्टर योगिता बारबुद्धे, डॉक्टर मीनाक्षी राऊत आणि डॉक्टर अंकुश मराठे यांनी संपूर्ण कार्यक्रमात सहकार्य साधले. सेमिनारचा समारोप सकारात्मक पद्धतीने झाला, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक उत्साह आणि आत्मविश्वासाने शैक्षणिक आणि सर्जनशील कार्यात सहभागी होण्यास प्रेरणा मिळाली. CT India News साठी प्रतिनिधी अरविंद मदने, काटोल.